कसं काय sanglikar? सांगलीच्या गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण म्हणजे पौराणिक देखावे आणि हीच परंपरा जपणारी मंडळे आणि त्यांचे ह्या वर्षीचे देखावे. चला तर बघू.
लंकेत केला आणि माता सीतांना मुक्त केलं. सगळीकडे जल्लोषाचं वातावरण होतं. सियावर रामचंद्र की जय हा नारा सर्वत्र उमटत होता.
सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की
जय! जय! जय!
सियावर रामचंद्र
जय!
विभीषण, अयोध्या नगरीचे रहिवासी डोळ्यात प्राण आणून आमची वाट पाहत असतील. त्यामुळे अतिशीघ्र आम्हा सर्वांना अयोध्या नगरीकडे प्रस्थान करणे अनिवार्य आहे.
प्रभू, लंका नगरीत असणाऱ्या या सुवर्ण पुष्पक विमानाद्वारे आपण सुखरूप आणि जलद गतीने प्रस्थान करू शकाल.
अवश्य लंकापती, अवश्य.
अयोध्या नरेश प्रभु श्री राम की जय! अयोध्या नरेश प्रभु श्री राम की जय! अयोध्या नरेश प्रभु श्री राम की जय!
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे. कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे. कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे. सरजू जल थल जल थल रोए, जिस दिन राघव हुए पराए. ओ बिरहा के सौ पर्वत पिघले, हे रघुराई तब तुम आए. ये वही क्षण है निरंजन, जिसको दशरथ देख न पाए.
जन्मों के दुख कट जाएंगे, आज सरजू के तट मुस्काएंगे, मोर नाचेंगे, पपीहे आज गाएंगे.
परतीच्या वाटेवर असताना लंका विजयाच्या खुणा मनात साठवत सर्व मंडळी अयोध्या नगरीत प्रविष्ट झाली. अयोध्या नगरीत जणू स्वर्ग अवतरला होता. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता अयोध्येत प्रवेशले.
अयोध्या नरेश प्रभु रामचंद्र की अयोध्या नरेश श्री प्रभु रामचंद्र की.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं.
हे जननी, जन्मभूमी अयोध्या माते, या रामाचा प्रणाम स्वीकार कर.
राम राम, आज कितीतरी वर्षांनी पुत्राला पाहायची या डोळ्यांची इच्छा पूर्ण झाली.
प्रणाम माते. या विरहाच्या काळात, प्रत्येक संकटाच्या काळात माझ्यापासून दूर असूनही तुम्ही माझ्या जवळ होतात, माझ्या पाठीशी होतात. तुमच्या आशीर्वादाच्या बळावरच मी संकटांचे सागर पार करत पुन्हा तुमच्या पावन चरणांशी परत येऊ शकलो.
राम, राजधानीत राहूनही तुझ्या वनवासाहून कठोर वनवास अजून एका व्यक्तीनं भोगलाय.
माते, मी जाणतो, बंधू भरत.
होय.
बंधू श्रीराम, 14 वर्ष आपल्या चरण पादुका उराशी कवटाळून सानबुद्धीने आणि आपल्या आशीर्वादाने जमेल तसा आम्ही राज्यकारभार केला. आता आपली अयोध्या नगरी आपण सांभाळावी.
भरत, काळाच्या अंतापर्यंत जेव्हा जेव्हा धर्मपालनाचा, बंधुप्रेमाचा आदर्श मानला जाईल, तेव्हा एकच नाव पुढे येईल आणि ते असेल भ्राता भरत.
बंधू, सारी प्रजा, सारी राजसभा आपल्या स्वागताला आतुर आहे. आपण अयोध्या नगरीच्या सिंहासनावर विराजमान व्हावं प्रभू.
हे अयोध्यावासी जनहो, केवळ आपल्या असीम प्रेमामुळेच आणि आशीर्वादामुळेच मी हा वनवासाचा काळ निभावून नेऊ शकलो. तुमच्या साऱ्यांचे प्रेमच मला इथे परत घेऊन आले. मी आपल्या सर्वांना वंदन करतो.
सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.